नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सकाळचं सहा वाजता ब्लॉग चालू करतोय आज. अं, त्याच्या अगोदर महाशिवरात्रीच्या तुमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत महाशिवरात्रीच्या. आणि आज निघालोय मिरडोंगराव आमच्याकडनं. सात डोंगर पालटून चाललोय आम्ही, सात डोंगर चालत पायी चालत चाललोय. आणि आपली पब्लिक इकडं आहे बघा, नाही एक तिकडं आहे, नाही एक पार्टनर आपल्या तिकडं जाता जाता जॉईन होणार आहे. आणि आजचा म्हणजे विशेष आज आम्हाला चालतच राहत आहे. तर तीन डोंगर मोठे आहेत ना, चार डोंगर बारक आहेत. तर आज आम्ही निघालोय मिरडोंगरावर. चला, हर हर महादेव. आता फायनल आपला पहिला डोंगर चढायला आलेला आहे. आणि हा आपला डोंगर पाठीच आहे, पाठी आहे बोलतो पुरा आहे डोंगर आणि आम्ही पाठी आहे. तर चला, आपला मेंबर पण तेव्हा तिथं जॉईन झाला आपल्याला. आणि आता आपण पहिला डोंगर क्रॉस करूया, कारण का हाच हा तो कंकेश्वरला चाललाय बोलतो, पैसे मागायला गेलो तर कंकेश्वरला बोलतो जाते बोलतो. तर चला फायनल आता चालू होते ट्रॅकिंग. बेकार अवस्था होणार आहे आमची. म्हणजे इथंच यो दंबवतं, त्याच्यानंतर छोटे चार चार आहेत पण ते वाटून येत नाही, वर्ष तुम्हाला दाखवतं. त्याच्यानंतर एक दोन डोंगर एकसाथ आहेत, मोठंच आहेत, तर ते आधी त्याच्या अगोदर आपला नाश्ता विष्टा होईल, काही टेन्शन नाही. तर आपण यो फायनल पहिले ही चालू करूया, कारण हे तर हिरोच बनायला आलं नाही पण हा.
शंभर टक्के. थंडी वाजते, थंडी वाजते, आता थंडी वाजते मला.
चला आपला हा बघा चालू करूया आपण चढायला. मध्ये मध्ये भेटत राहू मस्त आहे की. बघू कोण दमतंय, पहिला मीच दमन.
हर हर महादेव.
हर हर महादेव. खाली वरती आलोय, डोंगराचे नेमकीच वरती आहे. एक इकुना डोंगर आलाय आणि एक इकुना डोंगर आलाय. आणि हे बघा आपला पाठचा त्या डोंगरावर जात आहे. हा त्या डोंगरावर जायला आधी चार डोंगर पार करता येत आपल्याला, त्याच्यानंतर दोन डोंगर. बेकार अवस्था. हे बघा सुरुवात पण केली आहे.
इकडे देख.
चला तर पाच मिनिटं बसतं इथं, नंतर उतरू आपण.
माझं ते काढून दे.
आता उतरणं पण लय बेकार आहे, आता उतरू आणि डायरेक्ट खाली भेटू. चला चला फायनली आता आपला एक डोंगर कंप्लीट झाला आणि खाली उतारलोय पण आम्ही. आणि हे बघा आपला इकडं पाठी देऊळ आहे. आता दर्शन विर्शन घेतला आणि आता पुढची पायवाट चालू केलेली आहे. काय विशाल, ओके झालं ना? आता आपल्याला सहा डोंगर क्रॉस करता येईल. काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे.
काय बरोबर आहे? नॉनसेन्स. चला असंच आपली मस्त आहे की पायी ट्रिप, बाकी काय नाही. इकडं बघा व्ह्यू बघा, चारकाठी आहे. जाऊ दे, चला भेटू नंतर.
डोंगराच्या खाली आपल्या काय, त्यानंतर ते सूर्य नंतर पहिले तू भेल तर बनव.
ते नंतर किती घेऊ बघ.
हा हे तुला पाहिजे, तू खाशील ती भेल घे.
तिघच जण आहे आपण.
हा तिघच जण आहे, मग खाऊ आपण, झोपू वाटल्यास परत खाऊ.
बघ हो किती विराज बघ. बघा तिकडं.
तर फायनली आम्ही इथं पोचलोय नदीवर आपल्या.
बस ना बस उभी. करू डबल.
आता इच्छा आपल्या तीन डोंगर पार करायचं आहे. तर तुम्हाला दिसत नाही तर हे बघ एवढे एवढे भागात बसलोय आम्ही. तर तुम्हाला डोंगर दिसतंय का नाही हा बघा. तर हा आपल्या इथं जायचं आहे. आणि इकडं आमची सुरुवात झालेली आहे खाण्याची, जरासा नाश्ता आणि ते बघ उपासवाला सुरुवात. उपासाचा हाणलेला त्याने मटेरियल
बघ विराज.
अगोदरच संपूर्ण मोकला, वजन कमी केला बॅगचा.
ये हात पिशव्यान पिशव्यान वजन दाखवायचं
तर आता आम्ही चायनीज बेल खातो, कारण का
बस ना.
आहे, वजन दाखव.
भूक लागली थोडीशी. तर चायनीज बेल खातो आणि मग निघू. आणि पब्लिक पण बघा फुल जायला आलेले आहे पब्लिक. तर आता जाऊ आपण मस्त आहे की आता तीन डोंगर बेकार अवस्था होणार आहे.
या मिक्स कर. ते पण घे का?
हे जाम ऊंच आहेत. तर आता हे डोंगर चराच आहेत, नंतर देवलात.
थांबूया.
चला रांद्या विशाल, कारण का सवय आहे ना घरात बनवायची.
अशी पिसर पसर
जवान बिवान हाच बनवतो ना.
वहिनीचा मार खाऊन
<laughs> काय जपलास र?
कोण तो?
अरे ये ब या काय या हा काय या हा यो बघ, यो एक तो पण उपास आहे ही पण.
हे लिंबा बिलास काय?
चायनीज बेल खाऊन निघालो आता आम्ही आमच्या पाय वाट्यासाठी. जो तिसरे दोन म्हणजे तीन डोंगर क्रॉस करायचे आहेत. तर पोरा निघाले. हा हे बिना आम्ही उपास ना, आम्ही काय राडा करणार आहे आता.
फक्त खाणार पण नाही खाणार.
फुल फुल एनर्जी घेतलाय, फक्त ते दोन वीक पडलं. दुधा आणलेले दुधा काय बोलशी.
ए, मी काय बोलतो ऐका.
चला
नमो पार्वती पते हर हर.
महादेव, चला आता फुल एनर्जी मध्ये चढायचा आहे फास्ट. चला भेटता राहू मध्ये मध्ये. चला माणसा महादेवाला भेटायला उत्सुकता, तो सदोनीत लास भगावतो लास कधीच नाही. आजच्या मुला लय टाइम जातं. हा बघा मंदिर, इकडं मंदिर आहे या डोंगरावर आहे, पण आपल्याला जायचं आहे असा जायचं आहे. पुरा जंगल जंगल आहे. चला मित्रांनो, हे वाट तिथं आहे.
हा नाही रे जमत ते, तेवढा मोठा ब्लॉगर नाही रे. तुम्ही सपोर्ट नाही करत ना आम्हाला,
नाही, नॅचरली आले पाहिजे ना म्हणजे.
तुम्ही डायरेक्ट मुंबईची आणा सपोर्ट करतो. अरे गावातला पण पोरं जाऊ दे ना मुंबई ठिकाणी.
म्हणून तर चुकतं, म्हणून सपोर्ट नाही करत गावात ठिकाणी, गावात राहिले पाहिजे.
हा म्हणून त्याला खालीच ठेवायचा पाय म्हणून. जाऊ दे, ही अशीच गावात तुम्हाला भेटतील वांढरा. ही वांढरा हं. बाकी गावात बाहेर आहेत. ही वांढरा, ही वांढरा. चला भेटत राहू मध्ये मध्ये.
ही पाठी येतात, पाठी येतात.
हा बेकार बेकार अवस्था. हा वरती तर वरती. हा हा पब्लिक पब्लिक बघा, फुल पिष्टा, हाऊसच नाही रे. चला या चला या. हा बघा हुशार का बघायच्या, वाट विसरलेला आताशी भेटलाय, आताशी भेटलाय म्हणा. मोठपणा घरात पुढे जातोय. आणि बघा पब्लिक आपली.
वाटच भेटणार नाही, पोचलो नाही.
चल चल पोचलोय. फक्त यो डोंगर पालटून त्या साईडला जायचंय. आता आम्ही फायनली आलोय. आणि हे बघा आपण कुठनं आलोय. हा बघा या गॅपीतनं आलोय आपण. त्या साईडला आपला गडब आहे. चला तिकडच जाऊ, कारण का फुल हवा आहे. आणि आता मस्त आहे की फ्रेश हो आणि मग भेटू. चला आता फ्रेश झालो सगळं. हे बघा सगळं तयार झालं आता फ्रेश. आपला बेडरूम असतो इकडे, तर काही चिंता नाही. झारा झारावर बेडरूम. तर आता आम्ही चाललोय दर्शनाला, तर तिथंच जाऊ चला, कारण का आता जरा लांब आहे देऊळ, तर तिथंच जाऊ चला दर्शनाला. देवला नेऊन लय बेकार अवस्था, कारण का लाईन बघा इकडं, हे बघा जाम बेकार लाईन, खतरनाक. फर्स्ट टाइम असं झालं आम्हाला लाईन भेटलं एवढी. या या बघ, या दोन वासाड्यामुळे, हे बघ, यो एक वासाडा आणि यो विराजच्या बागा येतो. जाम बेकार अवस्था केलंय. दोन तास आहेत लाईन, एकविरा आठवली म्हणा. चला काय आता डायरेक्ट आपण दर्शन करताना भेटू.
फायनली आता मंदिराजवळ पोहोचले पल्ले दोन तासांनी. आणि पोरा बघा इकडं वैतागले नाही बघा, पूर्ण वैतागले ना.
खूपच
हे बघ, हे बघ, हे बघ.
नाही दमलो.
दोन तासांनी पोहोचले मंदिराजवळ, पाठीत मंदिर आहे. आता एक मंदिरात पण लाईन आहे, बघू काय अवस्था होते. मला वाटतं दीड तास लागेल ना कंप्लीट. हा काढ दीड तास, दीड तास लागायला पाहिजे. चला फायनली दर्शन विर्शन झाला, थोडा नाचलो पण. आणि आता जेवण काय जेवायला आलोय. आता जेवता इकडे मस्त की, आणि मग निघतो, मग घरी जायला निघू. मग यांना काय पारसा विरसा घ्यायचा. अरे काय कुणाचं एवढी वाट काय चुकतंय. चला इकडे पण काहीतरी असतं, पण आम्ही कधी गेलो नाही, फक्त जेवायलाच येतो. इकडं पावट्या आहेत, वाघाच्या पावट्या आहेत, पण त्या आम्ही काय बघायला गेलोच नाही. तर आता आम्ही जेवतो आणि मग निघतो, मग भेटतो. चला मित्रांनो, आता घरी जायला निघलोय आम्ही. तर आता ब्लॉगचा एंड इथंच करतो, कारण का आता सुसाट जाणार आहे. तर आता मी काय मध्ये थांबणार नाही. तर आता आम्ही सुसाट जाणार आहोत घरी, कारण का वेळ पण होईल. सहा साडेसहा पर्यंत पोहोचायचा टार्गेट केलाय. तर आता लवकरात लवकर त्याच्यासाठी निघायला लागेल. तर फास्ट उतरतो. तर ब्लॉग इथंच करतोय. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा जास्त आणि कमेंट करायला काय विसरू नका. चला बाय.